महाशिवरात्री स्पेशल मी आज बनवते उपवासाची थाळी. तर या उपवासाच्या थाळीमध्ये मी 10 ते 12 पदार्थ बनवून दाखवणार आहे, अगदी साधे आणि सोपे, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर सर्वप्रथम आपण उपवासाच्या थाळीमध्ये पहिला पदार्थ बनवणार आहोत कोशिंबीर. तर पहिल्यांदा कोशिंबीर बनवायची आहे, ती आपण बनवून फ्रीजमध्ये ठेवायची आहे, म्हणजे थंडगार अशी ही कोशिंबीर लागेल. तर पहिल्यांदा मी इथे एक काकडी किसून घेतलेली आहे. तर आता आपण काकडीमध्ये थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर 1 चमचा शेंगदाण्याचा कूट, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, काही डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत आणि थोडीशी इथे पिठी साखर घातलेली आहे आवडीप्रमाणे आणि चवीपुरतं थोडंसं अगदी मीठ. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण दही घालायचं आहे. तर जास्त दही आंबट असेल तर तुम्ही इथे पिठी साखर जास्त वापरू शकता. तर दही घातल्यानंतर आपली इथे कोशिंबीर मस्त तयार झालेली आहे. वरतून आपण डाळिंबाच्या दाण्याने गार्निशिंग करूया आणि फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर नंतर आता आपण बनवणार आहोत रताळ्याची खीर. तर मी पहिल्यांदा रताळे शिजवून घेतलेली आहे, साल काढून आणि एकदम स्मॅश करून हे रताळे घेतलेली आहेत. तर रताळे आपल्याला एकदम मऊसूत शिजवून घ्यायची आहे, तेव्हाच आपली खीर छान मस्त होईल. थोडीशी तुपावरती मी हा किस भाजून घेतलेला आहे. नंतर इथे आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. रताळ्याचा किस आपण छान तुपामध्ये भाजला की छान स्मेल येतो आणि टेस्टी छान लागते रताळ्याची खीर. नंतर इथे साईसकट मी दूध घातलेलं आहे 1 वाटी. दुधामध्ये आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. तर खूप काही वेळ लागत नाही, फक्त अर्धा ते 1 मिनिटापर्यंतच आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे, कारण की आपले रताळे तर पहिलेच शिजलेले आहेत. चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आपण आता 1 मिनिट छान खीर शिजवून घेऊया. तर खीर छान शिजत आलेली आहे, मस्त अशी दाटसर झालेली आहे. जास्त पण घट्टसर शिजवू नका, नाहीतर ती खूपच घट्ट होईल. नंतर इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे, तुम्ही ओल्या नारळाचा किस घातला तरीही चालेल. तर आपली इथे मस्त अशी चविष्ट खीर बनत आलेली आहे. वरतून आता आपण काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. नंतर आता आपण इथे थोडंसं तूप घालूया. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर तयार आहे आपली मस्त रताळ्याची खीर. तर थंड झाल्यानंतर आपण ही फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर आता नंतर मी इथे पॅनमध्ये अर्धा चमचे तूप घातलेलं आहे.
तूप घातल्यानंतर इथे मी द्राक्षाचे फोडी घातलेले आहेत, छोटे छोटे द्राक्षे फोडी केलेले आहेत. तर आता आपण अर्धा मिनिट द्राक्षांना छान परतवून घेऊया. तर या द्राक्षाची मी आता चटणी बनवणार आहे, तिखट, आंबट आणि गोड. आणि थोडासा अगदी गूळ घातलेला आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर ही चटणी आहे उपवासाची म्हटल्यानंतर आपल्याला इथे बाकीचं काही घालायचं नाही, फक्त तिखट, मीठ आणि थोडासा गूळ घालायचा आहे. हे छान शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटे झाकणवरती ठेवून ही चटणी शिजवून घेऊया. तर दाटसरपणा आला की आपली समजावी की चटणी तयार झालेली आहे. जसं मधाचं टेक्चर असतं मधाचं, तसंच सेम आलं पाहिजे या चटणीला. तर मस्त अशी ही चटणी शिजलेली आहे, द्राक्षे पण छान शिजलेली आहेत. तर काढून घेऊया आता आपण. तर अशी आहे ही कन्सिस्टन्सी चटणीची. तर आता आपण ही चटणी बाजूला ठेवून देऊया. तर पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घातलेलं आहे. तर आता आपण बनवणार आहोत रताळ्याची बर्फी. तर रताळे मी आधीच शिजवून घेतलेली आहेत. तर 2 रताळी आहेत ही. तर रताळे शिजवून त्याची साल काढून आणि किसून घेतलेली आहेत. तर तुपावरती आपण हा किस छान भाजून घेऊया, म्हणजे परतून घेऊया. आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. साखर मेल्ट होईपर्यंत आपण हा रताळ्याचा किस छान मिक्स करत राहायचा आहे. तर साखर मेल्ट होत आलेली आहे. तर टेस्ट अजून छान लागण्यासाठी इथे मी थोडासा तुपाचा वापर अजून करणार आहे. तर थोडंसं अगदी आता आपण तूप घालणार आहोत. तर ही रताळ्याची बर्फी झटपट बनते, खूप काही वेळ लागत नाही. तर तूप घातलेलं आहे, आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर इथे मी आज दुधाची मलाई वापरणार आहे 1 चमचा. तुमच्याकडे जर दूध असेल तर तुम्ही दूधही 1 ते 2 चमचा वापरू शकता. तर दुधाची मलाई घातल्यामुळे खूप क्रीमी टेक्स्चर येते बर्फीला. तर मिक्स करून झाल्यानंतर गोळा घट्ट होईपर्यंत आपण हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता घट्ट झालेलं आहे. तर हे रेडी आहे बर्फीसाठी. तर आता इथे मी तूप लावलेल्या प्लेटवरती हे मिश्रण काढून घेते आणि चमच्याला थोडंसं तूप लावून आपण हे स्प्रेड करून घेऊया. तर चौकोनी आकारमध्ये इथे मी स्प्रेड केलेलं आहे. तर हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत, म्हणजे लगेचच आपली बर्फी थंड होईल आणि सेट होईल. वरतून थोडंसं ड्रायफ्रूट्सने गार्निशिंग करूया. तर तयार आहे आपलं हे बर्फीसाठी. तर आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. नंतर याच्या आपण वड्या कट करणार आहोत. तर तोपर्यंत आपण आता खिचडी बनवूया. तर साबुदाणा मी आधीच भिजत घातलेला होता, तर मस्त असा मऊसूत भिजलेला आहे. तर हा साबुदाणा खिचडी मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर पहिल्यांदा मी इथे जाडसर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे कमी जास्त शेंगदाण्याचा कूट घालू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे.
तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर इकडे मी आता 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर शिजवून घेतलेला बटाटा एक फोडी करून घातलेले आहेत आणि इथे मी बीटाचा किस घेतलेला आहे. तर हे कच्चं बीट किसून घेतलेलं आहे. तर आज मी साबुदाणा खिचडीमध्ये बीटाचा वापर करणार आहे. तर आज मी बीटाची साबुदाणा खिचडी बनवणार आहे. तर साबुदाणा पण घातलेला आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर लाल मिरची पावडर थोडीशी घातलेली आहे. तर 2 मिनिटे झाकण ठेवलेलं होतं वरती. तर आता आपण ही खिचडी मिक्स करून घेऊया. तर बघू शकता मस्त अशी फुललेली आहे आणि बीट घातल्यामुळे इथे कलर मस्त आलेला आहे लाल. तर आता ही खिचडी आपण काढून घेऊया. तर झटपट खिचडी आपली बनते. तर आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि मिरचीचा ठेचा म्हणजे मिरची बारीक करून घेतलेली होती ती घातलेली आहे आणि शिजवून घेतलेला बटाटा. तर बटाट्याची आपण भाजी बनवणार आहोत. तर वरतून थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर तयार आहे आपला सुक्का उपवासाचा बटाटा. तर 1 मिनिट मी वरती झाकण ठेवते. छान वाफ आलेली आहे. आता आपण हा बटाटा काढून घेऊया. तर लगेचच झटपट हा उपवासाचा बटाटा आपला तयार झालेला आहे. तर नंतर आपण आता बनवणार आहोत उपवासाचे थालीपीठ. तर बटाट्यापासून आज मी थालीपीठ बनवणार आहे. तर इथे मी एक कच्चा बटाटा किसून घेतलेला आहे. तर पाण्यामध्ये हा किसून घातलेला आहे. स्वच्छ धुवून घेऊया. तर पाणी पूर्ण काढायचं आहे बटाट्याच्या किसमधून. तर या किसमध्ये आता आपण घालणार आहोत मिरचीची पेस्ट आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. नंतर इथे मी साबुदाणा पीठ घालणार आहे. तुमच्याकडे जर वरईचं पीठ, भगरचं पीठ असेल तर तुम्ही इथे घालू शकता. तर बाइंडिंग येण्यासाठी इथे मी 2 चमचे साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडासा लिंबू रस घातलेला आहे. तर आता हे मिश्रण मिक्स करून थोडंसं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण छान मळून झालेलं आहे. तर जास्त पातळ मळू नका, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. तर ते मिश्रण आपण मळून ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण इथे बनवणार आहोत कटलेट. तर कच्चे केळं मी आधी शिजवून घेतलेली आहेत. तर कच्ची केळं शिजवून घेतलेली आपण आता थंड झाल्यावर किसून घेऊया. तर इथे पूर्णपणे किसलेली आहेत केळे. तर बघू शकता अशा पद्धतीने कच्च्या केळाचा किस तयार झालेला आहे शिजवून घेतलेला केळाचा. तर यामध्ये आता मी एक बटाटा घालणार आहे. तर हा शिजवून घेतलेला बटाटा आहे, तर एकच घालायचा आहे, जास्त घालायचा नाही. तर आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. लाल मिरची पावडर घालायची आहे आणि नंतर इथे मी आमचूर पावडर थोडीशी घातलेली आहे आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट. तर आता हे सर्व मिश्रण आपण आता मिक्स करून घेऊया. तर आता आपण हे मिश्रण छान मळून झालेलं आहे. तर कटलेटचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे कच्च्या केळ्याचं. तर आता आपण छोटे छोटे कटलेट तयार करून घेऊया. तर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. तर मस्त असं हे कटलेट तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व कटलेट बनवून घेऊया. तर खूप सोपी रेसिपी आहे, पटकन हे कटलेट बनले जातात. तर हे कटलेट आता सर्व बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण पटकन शॅलो फ्राय करून घेऊया. तर जास्त इथे या रेसिपीमध्ये तेलाचा वापर मी करत नाही, कमी तेलामध्ये सर्व पदार्थ बनवणार आहे. तर थोड्याशा तेलावरती आपण हे कटलेट छान खरपूस दोन्हीही बाजूनी भाजून घेणार आहोत. तर 4 ते 5 मिनिटांमध्ये आपले हे कटलेट छान खरपूस भाजून तयार होतात. तुम्हाला जर तळायचे असतील तर तुम्ही हे तळून घेऊ शकता, पण हेल्दी रेसिपी आहे हे सर्व आपण पदार्थ बनवते ते. तर अशा पद्धतीने इथे सर्व कटलेट आपले तयार झालेले आहेत. नंतर आपण लगेचच थालीपीठ बनवूया. तर बटाट्याचे थालीपीठ बनवणार आहोत. तर प्लॅस्टिकच्या कागदाला मी तेल लावलेलं आहे थोडंसं आणि थोडंसं आपल्याला हे प्रेस करत थापून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे थालीपीठ. तर हे थालीपीठ थापून तयार झालेलं आहे. तर पॅनवरती आपण आता हे थालीपीठ घालूया. तर दोन्हीही बाजूनी आपण छान असे मस्त खरपूस हे थालीपीठ भाजून घेऊया. अतिशय टेस्टी आणि हेल्दी हे थालीपीठ बनतं, खाण्यासाठी तर खूप छान आहे. अगदी झटपट हे थालीपीठ तयार होते. तर दोन्हीही बाजूनी आपण थोडंसं तेल लावून छान गरम सेकून घेणार आहोत. तर हे थालीपीठ छान खरपूस आपलं तयार झालेलं आहे सेकून. तर आता हे काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सर्व इथे थालीपीठ बनवून भाजून मस्त घेऊया. तर इथे दुसरेही थालीपीठ तयार झालेलं आहे. तर आता आपली सर्व इथे मस्त खमंग बटाट्याचे थालीपीठ तयार आहेत. नंतर इथे कच्च्या रताळ्याचे काप बनवणार आहोत, गोड काप. तर काप छान बनवलेले आहेत, तूप घातलेलं आहे, तुपावरती छान भाजून घ्यायचे आहेत. नंतर गूळ घालायचा आहे आणि थोडंसं पाणी शिंतोडून आपण हे झाकून ठेवणार आहोत. तर या गुळाच्या पाण्यामध्ये हे रताळ्याचे काप छान शिजतात आणि मस्त असे शिजलेले आहेत. तर वरतून तुम्ही ड्रायफ्रूट्सने गार्निशिंग करू शकता किंवा ओल्या खोबऱ्याचा किस घालू शकता. तर रताळ्याचे काप हे आपले तयार आहेत. नंतर इथे मी हिरव्या मिरच्या मस्त अशा खरपूस भाजून घेते. मिरच्यांना चिरा पाडून मी त्यामध्ये मीठ भरलेलं आहे. थोड्याशा तेलावरती आपण ह्या मिरच्या खमंग खरपूस भाजून घेऊया. तळायच्या असतील तर तुम्ही डायरेक्ट तळूनही घेऊ शकता. मी नुसत्या भाजून घेणार आहे थोड्याशा तेलावरती. तर अशा पद्धतीने इथे आपल्या मस्त मिरच्या खमंग खरपूस भाजलेल्या आहेत.
तर तयार आहेत आपल्या मस्त चटपटीत मिरच्या. नंतर इथे आपली मस्त रताळ्याची बर्फी सेट झालेली आहे. तर आता आपण चाकूने कट करून घेऊया. तर 15 मिनिटे मी फ्रीजमध्ये ही बर्फी ठेवलेली होती, तर मस्त सेट झालेली आहे. तुम्ही बघू शकता, मस्त अशी टेस्टी आणि खमंग रताळ्याची बर्फी तयार आहे. तर आता आपण हे सर्व पदार्थ एका थाळीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊया. तर पहिल्यांदा मी इथे मस्त रताळ्याची खीर ठेवलेली आहे. नंतर इथे थंडगार कोशिंबीर आणि रताळ्याचे काप गोड आणि द्राक्षाची चटणी, दही आणि कच्च्या केळाचे कटलेट आणि रताळ्याची मस्त मऊसूत अशी बर्फी तयार झालेली आहे, ती आता आपण ठेवूया. नंतर इथे मस्त मऊ लुसलुशीत अशी बीट घालून केलेली साबुदाणा खिचडी, बटाट्याचे थालीपीठ आणि नंतर ठेवणार आहे इथे मी सुका बटाटा. मस्त असा चटपटीत सुका बटाटा आपला इथे ठेवलेला आहे. नंतर इथे आपण ठेवूया काकडी आणि बीटाची स्लाइस. तर इथे मी काकडीची स्लाइस आणि बीटाची स्लाइस सलाडमध्ये ठेवलेली आहे. नंतर इथे ठेवूया आपण आता मिरच्या तळून घेतलेल्या आणि लिंबूची फोड. तर तयार आहे आपली मस्त अशी कमी तेलकट आणि कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये झटपट महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी. तर खूप छान झालेली आहे, टेस्ट पण अप्रतिम झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं की या रेसिपीमध्ये मी जास्त तेलाचा वापर केलेला नाही, बिलकुल कमी तेलात आणि कमी वेळात ही रेसिपी मी तयार केलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही येत्या महाशिवरात्रीला ही उपवासाची थाळी नक्की बनवा. तर चॅनेलला माझ्या अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.